Mhone गावामध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या पदाधिकारी Sandhya Sathe यांना मारहाण झाली आहे. फटाके खरेदीच्या वादामधून दोन गटामध्ये हाणामारी झाली. फटाक्याच्या स्टॉलवर लहुजी नगरमध्ये दोन तरुण फटाके घेण्यासाठी गेले होते. यावेळी फटाक्याच्या देण्या घेण्यावरनं वाद झाला. हा वाद मिटल्यानंतर Mhone येथील स्थानिक गावगुंड तरुणांनी मध्यरात्री लहुजी नगरमध्ये जाऊन घरांची तोडफोड केली, महिलांनाही मारहाण केली आणि घरांवर दगडफेकही केली आहे. या दगडफेकीमध्ये नऊ ते दहा जण जखमी झाल्याची माहिती समोर येते. घटनेची माहिती मिळताच Kalyan Khadakpada पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्नही केला, मात्र शेकडो गुंडांनी पोलिसांसमोरच दगडफेक सुरू ठेवली आणि घरांची तोडफोड करून महिलांनाही मारहाण केली आहे. Sandhya Sathe या तरुणीनं या परिस्थितीमध्ये या गावगुंडांचा सामना केल्याचं समोर आलंय. तर या निमित्तानं काही गंभीर सवाल उपस्थित झालेत. Kalyan मध्ये कायद्याचं राज्य आहे की नाही? Kalyan मध्ये पोलिसांचा धाक उरलाय का? Kalyan सारख्या शहरामध्ये गावगुंड कोण पोचतंय? गावगुंडांना बळ देणाऱ्यांच्या मुसक्या कधी आवळल्या जाणार? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुन्हा दाखल झाल्यानंतरही गावगुंड अजूनही मोकाट का? दरम्यान ज्या महिलेला या गावगुंडांनी मारहाण केलेली आहे त्या महिलेची काय प्रतिक्रिया आहे आपण पाहूयात.
अ, तुमचं नाव काय आणि नेमकं घटना काय घडली?
नमस्कार, मी Sandhya Sathe, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधानसभा उपाध्यक्ष, अजित पवार गट. रात्री जवळजवळ साडेबारा ते एक वाजता साठ सत्तरच्या पेक्षा पण जास्त गाववाले लोक असतील ते, म्हणजे हातामध्ये त्यांच्या बांबू, परत कोणाच्या हातामध्ये रॉड, कोणाच्या हातात मोठे मोठे दगड हे घेऊन सगळे Lahujinagar Mhone या ठिकाणी ते रात्री एक एकच्या साडेबारा एकच्या सुमारास ते आले आणि घरांवर दगडफेक, घरफोड, घरांवर म्हणजे हल्ला करू लागले. तर तो आवाज ऐकून आम्ही सगळे झोपलेलोच होतो. आवाज ऐकून आम्ही बाहेर आलोत. बाहेर आलो तर एवढी सगळे लोक म्हणजे गाववाले सगळे, ते पोरं सगळे गाववालेच होते, मोहण्यात राहणारेच आहेत ते पण. आणि ते सगळे घरं वगैरे फोडायला लागलो. बाहेर आलो तर आम्ही विचारलं काय झालंय काय झालंय, घरं का फोडायला लागलात, आमच्या पण घरावर दगड वगैरे फोडले, आमची खिडकी फुटली आहे, घर खिडकी फुटून घराच्या आतमध्ये दगड आली आहेत, भांडे फोडले, टी व्ही फोडलाय. तर विचारलं आम्ही तर ते बोलतात फटाक्यांच्या स्टॉलवर कोण तुमच्याच एरियातले दोन पोरं होते, त्यांनी काय मारामारी केली, आमच्या पोरांना मारले. मग तुम्ही त्यांच्या विरोधात तक्रार करा, कायदा आहे, त्या जे काय आहे तुम्ही त्यांना बघा. असं असं लोकांना त्रास का देतात? आणि महिला पण आल्या, मी एकटी त्यांचा सामना करत होती, एकटी त्यांना म्हणजे आवरत होती, बाजूला कर करत होती, पण एकही ऐकण्याच्या स्थितीत नव्हतं. सगळे दारू पिऊन आलेले आणि वास येत होता त्यांच्या तोंडाचा, दारू पिऊन आलेल्या.
आणि महिला आल्या, महिला आल्या, मा- मा- माझा आवाज ऐकून महिला आल्या आणि तिथे एक दोन पुरुष पण होते, तेही आले, तर त्यांनाही मारहाण केली. कोणाच्या पाठीवर मारलंय, कोणाचं डोकं फोडलंय, माझ्याही डोक्यात रॉड घातलाय.
पोलीस आले होते, पोलिसांना बोलवलं होतं तुम्ही?
हो, पोलिसांना एक मी जवळजवळ दहा ते पंधरा कॉल केलेत मी. शेवटी एकशे बारा नंबरवर कॉल केल्यावर मग मदत मिळाली आणि मग तिकडून पोलीस आले आणि आपले हे ए सी पी घेटे आहेत ना, ते पण आले, पण ते सगळं झाल्याच्या नंतर आले. आणि आता आत्तापर्यंत अजून तक्रार नोंदवून घेतलेली नाहीये. समोरच्याचीच तक्रार नोंदवून घेतली आहे आणि माझा भाऊ, त्याचा तर काही संबंधही नाही याच्यात, आणि त्याला आता लोकअपमध्ये ठेवलंय, ते पण टाळा लावून.
पोलिसांसमोर मारहाण सुरू होती, काय नेमकं त्या पोलीस?
हो, बीट मार्शल.